नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही थंबनेलला तर पाहिलाच, बीटामध्ये ना आपण खोबरं घालून अगदी पंधरा दिवस टिकणारी रेसिपी करत आहोत. असं बघायला गेलं तर मुलं बीट हे फारसं खात नाहीत, त्याच्यामुळं आजची खास रेसिपी असणार आहे, अगदी आवडीने खाणार. आता ही काय असेल नेमकी पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा छान इथं बीट घेतलेत, अगदी स्वच्छ धुवून घेतलेत. आता इथं बीट नाही हे मी अर्धा किलो घेतलेत, पण संपूर्ण वापरणार नाहीत. साधारण अडीचशे ते तीनशे ग्रॅम इतके बीट वापरणार आहे ह्याच्यातले. बीटामध्ये पण दोन फरक असतात बघा. आता हा जो बीट आहे ना तो लाल आहे बघा, म्हणजे ह्याच्यावरचं जे साल आहे ते आणि पातळ असतं. आणि आणखीन एक दुसरा बीटचा पक प्रकार येतो, त्याच्यावरचं जे साल असते ते जरा जाड असते आणि रंग बघा थोडासाच वेगळा असतो बघा. पण हे जे बीट आहे ते शक्यतो करून कमी मार्केटमध्ये मिळतं, छान ह्याला गोडी असते. मग हे बीट दिसलं ना तुम्हाला पटकन घेऊन टाकायचं. आता काय करायचं आहे, बीटच्या पुढचा पाठीमागचा भाग काढून टाकायचा, कापून घ्यायचा आणि बीटाच्या वरचं जे साल आहे ना ते संपूर्ण काढून घ्यायचं आहे. आता बीटाचं साल जे आहे ते जरासुद्धा तुम्हाला वाया घालवायचं नाही. जे तुम्ही फेस पॅक किंवा सूप करत असाल त्याच्यासाठी मिक्सरला बारीक करून ह्याच्यावरची साल वापरू शकता तुम्ही. बघा आता इथं मी ना एकूण तीन इतके बीट वापरले, तिन्ही बीटांच्या वरची ना सालं काढून घेतलीत बरं का. आता हे बीटाचे जे साल आहेत ते बाजूला काढून ठेवूयात. आणि हे बघा दोन बीट उरलेले आहेत ते बाजूला ठेवते, मी इथं वापरणार नाही. आता काय करायचं आहे, बीट आपल्याला खिसून घ्यायचं आहे. पण खिसणीमध्ये पण बघा मोठी खिसणी असते आणि अशी बारीक खिसणी असते. बारीक खिसणीने आपल्याला एकसारखा छान असे हे बीट खिसून घ्यायचं आहे. तुम्हाला बीट खाण्याचे फायदे माहिती आहेत काय? सांगावे तितके कमी आहेत बरं का. जसं की बीट खाण्याने ना रक्तदाब नियंत्रणात राहते, हृदयाचे आरोग्य सुधारते, पचनक्रिया चांगली करते, मेंदूचे कार्य सुधारते, शारीरिक क्षमता वाढवते आणि त्यात ना व्हिटॅमिन, खजिने व अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असल्याने रोगप्रतिकार शक्ती वाढते. बीटमधील नायट्रेट्स रक्तवाहिन्या रुंद करतात, ज्याच्यामुळे रक्तदाब कमी होतो आणि हृदय निरोगी राहते. रक्तप्रवाह सुधारल्यामुळे का नाही स्मरणशक्ती आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढवते. बीट हे पोषक तत्वाचा खजिना आहे बरं का. ह्यात vitamin C, A, B six, folate, potassium, लोह, मॅग्नेशियम यासारखी आवश्यक जीवनसत्वे व खजिने असतात बरं का. बीटचे सांगावे तितके फायदे कमी आहेत बघा. आता बघा तुम्हाला इथं फायदे सांगूचपर्यंत का नाही तीन जे बीट घेतले होते ना ते छान प्रकारे खिसून झालेत. आता आपण मोजून घेणार आहोत. ह्याचं कारण पण सांगते, कारण आपण पुढील जे साहित्य वापरणार आहोत, जे जसं की आपण गोडासाठी साखर वापरणार आहोत, ते सर्व साहित्यांना मोजून घेता येतं. त्याच्यामुळे का नाही बीट हा खिसूनच घ्यायचा आहे बरं का, कारण बीट आपले छोटे मोठे आकाराचे असतात, पण मेजर कपने किंवा एखाद्या वाटीने ना असा बीटचा खीस हा मोजून घ्यायचा आहे. आता बघा साधारण इथं अडीच वाटी इतका बीटचा खीस झालेला आहे बघा. हलका हलका दाबून भरायचा, अति जास्त दाबून भरायचा नाही. अगदी जास्त दाबून भरला तर दोनच कप बीटचा तुमचा हा खीस होणार. तुम्हाला जर बीट खिसायला देखील वेळ नसेल मग बीट हा तुम्ही शिजवून नंतर पावभाजीच्या मॅशरने मॅश करून मग नंतर वापरला तरीसुद्धा चालेल, पण तशी टेस्ट येत नाही बरं का. शक्यतो करून खिसूनच घ्या.
आता इथं घेतलेलं आहे ओलं खोबरं. आता इथं बघा मी ओलं खोबरं जे आहेत ना त्या अगोदर ना फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी ना पाठीमागचा जो ब्राऊन भाग असतो तो काढून मग ना मिक्सरला बारीक केलेला आहे बरं का. म्हणजेच की इथं खोबरं. आता तुम्ही ओला जर नारळ असेल, नारळ खाऊन घ्यायचा आणि मिक्सरला बारीक करायचा, म्हणजे छान एकसारखा बारीक होतो. किंवा एकदम मिक्सरला बारीक करून घेतला तरीसुद्धा चालेल, पण बारीक करत असताना दूध पाणी बिलकुलसुद्धा वापरायचं नाही तुम्हाला. आता इथं मी जे ओलं खोबरं घेतलेलं आहे ते सुद्धा मोजून घेते. अगदी तुम्ही ह्याच्याऐवजी नारळाचा बुरादा ज्याला की डेसिकेट कोकोनट म्हणतात तो इथं वापरलात ना तरीसुद्धा चालेल. तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहजपणे मिळून जाईल. पण इथं मी घरगुती पद्धतीतच हे ओलं नारळाचं केलं आहे बघा. आता इथं बघा एक कप इतकं झालं आणि बाजूला वाटीमध्ये आणखीन आहे, म्हणजे अर्धा कप इतकं असेल, एकूण दीड कप इतकं वापरत आहे. अगदी एक कप ओला नारळ वापरला तरीसुद्धा चालेल. चला आता आपली ह्या अगोदर पूर्वतयारी असायला हवी. आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये एक चमचभर इतकं तेल घालून घेतलं आहे आणि जे आपलं ओलं नारळ जे होतं ना ते सर्व ह्याच्यामध्ये काढून घेणार आहोत आणि हलकं जरा भाजून घेणार आहोत. म्हणजे खोबऱ्याला कसं स्वतःचा असा ओलसरपणा असतो त्याच्यामुळे भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आपण कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, पण थोडक्यात अंदाज तर आलाच असेल. तर आज आपण ना बीटचे लाडू करणार आहोत आणि त्याचबरोबर तुम्हाला बीटची बर्फीसुद्धा दाखवणार आहे. म्हणजे कसं मुलं अगदी आवडीने खाणार बरं का. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिलात ना तर नक्की थोड्या तर प्रमाणामध्ये करणार, एवढी मात्र मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. बघा एक तीन ते चार मिनटं ना हा नारळ जो ओला आहे ना तो छान प्रकारे भाजून घेतला, चांगलं सुटसुटीत होऊसपर्यंत. म्हणजे कसं आपण बर्फी आणि ह्याचे लाडू करत आहोत मग ते जास्त दिवस टिकण्यास मदत होते म्हणून असे भाजून घ्यायचे. आता भाजलेलं जे ओलं नारळ आहे ते एका डिशमध्ये इथं खाली काढून घेतलं आहे. आणि का नाही आता त्याच पॅनमध्ये साधारण एक चमचभर इतकं तूप घातलेलं आहे आणि खिसलेला बीट आपण घालून घेणार आहोत. आता ह्या तुपामध्ये का नाही बीटसुद्धा आपल्याला छान प्रकारे असं फ्राय करून म्हणजेच की हलका आपण भाजून घेणार आहोत, म्हणजे चव छान लागते म्हणून. हा बीटाचा खीससुद्धा भाजायला आपल्याला अगदी दोन ते तीन मिनटं लागणार आहेत. आज गोडासाठी आपण साखर वापरणार आहोत बरं का. ह्याच्या अगोदर बघा गूळ वापरून ना आपण बीटची बर्फी केली, ही तुम्हाला खूप आवडली, तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला, बरेच जणांनी करून त्याचा फीडबॅकसुद्धा सांगितला. आता ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, पाहायला विसरू नका. म्हणजे बरेच जण साखर खात नाहीत, मग गूळ वापरून ना तुम्ही ती बर्फी करू शकता. आता बघा एक चांगले तीन ते चार मिनटं ना हा बीटचा किस ना हलका भाजून घेतला आहे बघा, रंगसुद्धा बदलला का नाही. आता आपल्याला ह्याच्यामध्ये साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. हे तर ना मी पाऊण कप इतकी साखर घातले, थोडीशीच गोड कमी होते. तुम्हाला जर गोड जास्त हवी असेल ना तर एक कप इतकी साखर वापरा. म्हणजे बघा आपण बीटचं खीस जो वापरला ना तो अडीच कप इतका वापरा, त्याच्यासाठी पाऊण कप इतकी साखर पुरे होते, कारण हे बीटसुद्धा ना गोडीला आहे. अगदी तुम्ही नाही ते बारीक चिरून गूळ वापरला तरीसुद्धा चालेल बरं का. आता आपण साखर घातली का नाही, जसजशी सा साखर वित विरघळेल तसतसं हे मिश्रण का नाही पातळ होणार आहे बघा, तुम्हाला पुढे कळेलच. पण गॅस हा खाली बारीक ठेवायचा आहे बरं का. बघा आता तुम्हाला इथे साखरेचं पाणी हे झालेलं दिसत असेल.
आता या साखरेच्या पाण्यामध्येच का नाही आपल्याला हे बीट शिजवून घ्यायचं आहे बरं का. आपण वरून कुठलाही पाक वगैरे करून घालणार नाही किंवा दूध वगैरे आपल्याला बिलकुल घालायचं नाही. आता हे साखरेचं पाणी आहे ना त्याच्यामध्येच आपल्याला पाऊण कप इतकी दूध पावडर वापरायची आहे, कारण साखरेच्याच पाण्यामध्ये दूध पावडर घातली ना त्याच्या बिलकुलसुद्धा गुठळ्या होत नाहीत. आणि साखरेचं पाणी आटल्यानंतर जर तुम्ही दूध पावडर घातला तर त्या मोडता मोडता तुम्हाला खूप वेळ जाईल. त्याच्यामुळे आता इथे बघू शकता जे पाणी आहे ना त्याच्यामध्ये मी थोडी थोडी करून ना दूध पावडर घालून घेतली. दूध पावडरच्या ऐवजी तुमच्याजवळ जर खवा असेल ना तर शंभर ग्रॅम इथं वापरू शकता, किंवा तुमच्याकडे दुधावरची जर साई असेल साठवलेली ती इथं वापरलात तरीसुद्धा चालेल, चव छान येते का नाही म्हणून. आता रंग बघा, दूध पावडर घालण्याच्या अगोदरचा रंग तुम्हाला कडेला दाखवते आणि दूध पावडर घातल्यानंतर बघा हलका लालसर आलेला आहे आणि अगोदर ना जरा काळपट असा होता बघा. आता आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. बघा तुम्हाला इथं गुठळ्या जरासुद्धा दिसत नसतील. खाली गॅस बारीक ठेवलेला आहे बरं का. आता हे जे पाणी सुटलं का नाही त्याच्यामध्येच हा आपल्याला जो बीटचा किस आहे तो शिजवून घ्यायचा आहे. अगोदर बघा आपण जे खोबरं भाजून ठेवलं होतं का नाही ओलं ते संपूर्ण इथं घालून मिसळून घेणार आहोत. म्हणजे कसं हे ओलसर आहे ना तोपर्यंत सगळ्यांचा छान असा एकजीव होतो. आता आपल्याला ह्याचा घट्टपणा येऊसपर्यंत सतत हलवत राहायचं आहे बरं का. इथंच तुम्हाला जर अशी वेळ लागतो, साधारण एक दहा ते बारा मिनटं लागतात, अति जास्त वेळसुद्धा लागत नाही. बघा आता तुम्हाला हलका घट्टपणा आलेला दिसत असेल. पूर्ण ह्यांचा एका ठिकाणी गोळा होत नाही ना तिथंपर्यंत आपल्याला छान हलवत राहायचं आहे बघा. पावडर घातल्यामुळे का नाही तुम्हाला खवा, मावा किंवा दुधाची साई असलं काहीच वापरण्याची गरज पडत नाही. आणि दूध पावडर वापरल्यामुळे ना ही जे बर्फी किंवा हे जे लाडू आहेत ना ते अधिक जास्त दिवस टिकतात बरं का. तुम्ही जर ह्याच्यामध्ये दूध घालून शिजवून घेतलात तर जास्त दिवस टिकत नाहीत, अगदी पाच ते सहा दिवसच टिकू शकेल, तेही फ्रीजमध्ये. तर तुम्ही फ्रीजच्या बाहेर जरी ठेवलात ना हे लाडू तर अगदी पंधरा दिवस खराब होत नाहीत बरं का. आता बघा तुम्हाला इथे एक गोळा झालेला दिसत असेल, असा घट्ट झाला का नाही गोळा, मग ह्याच्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट घालायचे. आता इथे मी काजू आणि बदामाचे काप घातलेत आणि फ्लेवरसाठी थोडीशीच वेलची पूड घालून सर्व मिसळून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. बघा तुम्हाला ह्यांचा एक गोळा आणि घट्ट झालेला दिसत असेल बघा, म्हणजे ह्याचे लाडूसुद्धा छान येणार आणि बर्फीसुद्धा छान येणार. आता खाली एक डिश घेतली, त्याला आपण थोडंसंच तूप लावून घेणार आहोत, म्हणजे बर्फीसाठी मिश्रण ह्याच्यामध्ये घालून सेट व्हायला ठेवणार आहोत, जेणेकरून बर्फीला छान असा आकार येईल. आता दोन पद्धतीत मी इथं मिश्रण केलं बघा, म्हणजेच की दोन भाग केलेत. अर्ध्यापेक्षा जरा जास्त भाग ना ताटामध्ये काढून घेतलाय आणि थोडासा कमी भाग असलेला ना इथं मी पॅनमध्येच ठेवलेला आहे बरं का, म्हणजे त्याचे आपण लाडू करणार आहोत. तर त्याच्या अगोदर इथं ना आपण बर्फीसाठी ना हे मिश्रण थापून घेऊयात, म्हणजे छान प्रकारे सेट होईल. अगदी तुमच्याकडे केक टीन असेल त्याला तुम्ही जर तूप किंवा तेल लावून असं मिश्रण थापून घेतलं तरी चालेल, किंवा चौकोनी आकाराचा डबा असेल स्टीलचा प्लॅस्टिकचा त्याच्यामध्ये हे मिश्रण घालून थापून घेतला तरी चालेल. पण मी ताटामध्येच बघा छान चौकोनी आकार दिलेला आहे आणि छान थापून घेतलं आहे. आता वरून जरा काजू बदामाचे काप घालून ना ते सुद्धा थापून घेते. तुम्हाला जर एकसारखं थापायला येत नसेल, म्हणजे माझ्याकडे इथं स्पॅच्युला आहे म्हणून मला सोपं जातं आहे, पण पेला किंवा वाटी घ्या, त्याला पाठीमागच्या बाजूला थोडंसं तूप लावून थापून घेतलात ना छान एकसारखं होतं बरं का.
आता हे खूप गरम आहे त्यामुळे फ्रीजमध्ये लगेच ठेवायचं नाही. तुम्ही एक दहा मिनटं असंच ठेवा बाहेर आणि मग हे थंड म्हणजे नॉर्मल झालं की मग तुम्ही फ्रीजमध्ये एक तासाभरासाठी ठेवू शकता आणि छान प्रकारे इथं मग बर्फी तयार होते. शिवाय तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवत नसाल तर फ्रीजच्या बाहेर एक दोन ते तास ठेवलात ना छान प्रकारे सेट होते बरं का. इथं माझ्याकडे वेळ कमी असल्यामुळे ना मी ही डिश थंड झाल्यानंतर ना फ्रीजमध्येच ठेवून बर्फी सेट करून घेणार आहे. तोपर्यंत पॅनमधलं जे मिश्रण होतं बघा ते आपलं थंड झालं आहे. मग आता आपण ह्याचे लाडू करून घेऊयात. असे छोटे छोटे लाडू करायचे म्हणजे मुलांना असं छोटं काही असलं तर फार आवडतात का नाही म्हणून थोडंसंच हाताला तूप लावून घ्यायचं म्हणजे हाताला बिलकुलसुद्धा चिटकत नाही. सुरुवातीला एकदा ते दोनदाच तूप लावावं लागतं, नंतर बिलकुलसुद्धा हाताला तूप लावण्याची गरज नाही, सहजपणे हे लाडू वळायला येतात. इथं बघा मी डेसिकेट कोकोनट म्हणजेच की नारळाचा बुरादा डिशमध्ये थोडा घेतला आहे. हा लाडू ना त्याच्यामध्ये घोळून घ्यायचा म्हणजे काय होतं दिसायला देखील छान होतो आणि हाताला जरासुद्धा चिकट चिवटपणा जाणवत नाही बरं का. बघा हो, किती छान असा लाडू दिसतो. मुलांना बघा हल्ली बाहेरचं काही ना काहीतरी खायला हवं असतं, पण त्याऐवजी तुम्ही घरच्या घरी असे जर पदार्थ बनवून ठेवलात ना तर अगदी मुलं आवडीने खातात. बरेच जणांना जेवल्यानंतर काहीतरी गोडधोड खाण्याची सवय असते, मग तुम्ही जर एकदा हे पौष्टिक बीटचे लाडू जर करून ठेवलात तर अगदी पंधरा दिवस बिलकुलसुद्धा खराब होत नाहीत बरं का. बघा इथं मी आणखीन एक लाडू करून घेतला. अगदी करायला सोपे आहेत, बिघडण्यासारखे ह्याच्यामध्ये काहीच नाही. फक्त हे थंड झाल्यानंतर लाडू न करायला घ्यायचे म्हणजे छान लाडू आपल्याला करायला येतात. म्हणजे बघा मी दोन इथं पद्धती दाखवल्या तुम्हाला. जर तुम्हाला बर्फी हवी असेल तर बर्फी करू शकता किंवा असे जर लाडू करायला सोपे वाटत असेल किंवा हे छान वाटत असेल तर हे केला तरीसुद्धा चालेल. मुलांना मधल्या वेळेस खाण्यासाठी आपण गोडधोड नेहमी काही ना काही देतो बघा चपाती भाजीबरोबर. मग तुम्ही असा एक किंवा दोन लाडू मुलांना ना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता जेवल्यानंतर खाण्यासाठी. बीट खाण्याने रक्तवाढीत सुद्धा फायदा होतो हे तर तुम्हाला माहितीच असेल बघा. तसं तर बीट आपण फार खातो, पण जर तुम्ही असे लाडू जर केलात ना तर अगदी एकदा करून बघा, तुम्हाला पुन्हा हे लाडू कर म्हणतील बरं का. बघा आपण तयार पिठामध्ये एवढे लाडू करून घेतलेत. आता इथं मी खाऊनसुद्धा दाखवला, अगदी छान मऊसूद दाणेदार लाडू झालाय बघा. आमच्या घरामध्ये ह्या लाडूंना मुलांनी नाव ठेवले गुलाबी लाडू बरे का, कारण हे गुलाबी आहेत का नाही, खाल्ल्यानंतर जीभ ओठ लाल होतात, अगदी हाताचे जे बोट आहेत ते सुद्धा लाल होतात. म्हणून माझी मुलं तर ना ह्याला गुलाबी लाडू म्हणतात बरं का. आणि अगदी तुमच्याकडे जर बर्फी किंवा लाडू करायला बिलकुलसुद्धा वेळ नसेल मग तुम्ही जे मिश्रण होतं ते थोडंसं थंड करून ना जसा गाजराचा हलवा खातो आपण तसा हलवा टाईपमध्ये खाऊ शकता, बीटचा हलवा म्हणून तो सुद्धा खायला अप्रतिम खूप छान लागतो. तुम्हाला झटपट खायचा जर असेल तर तुम्ही हलवा टाईप खाऊ शकता किंवा अगदी तुम्हाला आठ ते पंधरा दिवस टिकवायचं असेल मग तुम्ही अशी बर्फी किंवा हे लाडू करू शकता. आता बघा हे मी फ्रीजमधून डिश काढले आणि छान ह्याच्या वड्या पाडून घेतल्यात. अगदी तुम्ही छोट्या छोट्या वड्या पाडल्यात तरीसुद्धा चालेल, इथं जरा मी मोठ्याच वड्या काढून घेतल्यात आणि मस्त निघाल्यात बघा. अगदी तुम्हाला बघूनच समजत असेल किती छान झालेले आहेत. ह्यासुद्धा अगदी मऊसूत होतात बरं का, चवीला देखील फार सुंदर लागतात. अगदी आपण ह्याच्यामध्ये मावा खवा किंवा दुधाचा सुद्धा वापर केला नाही तरीसुद्धा.
नक्कीच तुम्ही सुद्धा करून ना मला कमेंटमध्ये कळवा तुमच्या घरामध्ये आवडले का. व्हिडिओ जरासुद्धा आवडला ना पटकन एक लाईक ठोका बघा आणि व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तुमचे मित्र मैत्रिणी ते सुद्धा आवर्जून करून पाहतील. आणि असेच जर छान छान साधे सोपे व्हिडिओ जर पाहायचे असेल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला हे बीटचे लाडू किंवा बीटची बर्फी आवडली ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. आणि मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.